रोल का रे?
बोला.
सर, काल तुम्ही अ, पूरग्रस्त भागांची भेट घेतली, एकंदरीत काय चित्र, नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि काय?
मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. म्हणजे अ, मुळात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे सांगायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही, त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी अ, प्रमाण होतं त्याचं. एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती. त्यात मुळामुठामध्ये झालेलं अनधिकृत बांधकाम होतं आणि त्या पाण्या म्हणजे त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी, म्हणजे मी काल जाऊन आलो, अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घरांची. आणि अ, मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा अ, नीट विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाही आहे, कळलं का? गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या. आणि अ, इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स देऊ शकत नाही. मग ही जर समजा या गोष्टींची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल, लोकांचं नुकसान झालं असेल, तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही.